Karnataka Karwar पर्यटनासाठी आलेल्या कोट्टूर मोरारजी देसाई वसती शाळेतील चार विद्यार्थिनी समुद्रात बुडाल्या. एकीचा मृतदेह हाती लागला असून आणखी तिघांचा शोध घेण्यात येत आहे. मुर्डेश्वर बीचवर मंगळवारी ही घटना घडली. कोलारमधील मुळबागिलू येथील मोरारजी देसाई निवासी शाळेचे सुमारे पन्नास विद्यार्थिनी पर्यटनासाठी आल्या होत्या. समुद्रात खेळताना सात मुली लाटेसोबत वाहून गेल्या. याची माहिती तेथील लक्ष रक्षकांना देण्यात आली. त्यांनी समुद्रात वाहून जाणाऱ्या लिपिका, यशोदा, वि वीक्षणा यांना वाचविले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. श्रावंती, दीक्षा, लावण्या आणि वंदना समुद्रात वाहून गेल्या. यापैकी श्रावंतीचा मृतदेह मिळाला. वाहून गेलेल्या तिघांची शोध सायंकाळी उशिरापर्यंत घेण्यात येत होता. मुर्डेश्वर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समुद्रात सापडलेला मृतदेह श्रावंतीचा आहे याची खात्री करण्यात आली असून आणखी तिघा बेपत्ता आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.